नमस्ते. सिद्धिविनायक सिद्धटेक येथील अष्टविनायक मंदिराची संपूर्ण माहिती, त्याचा इतिहास आणि कथा खालीलप्रमाणे आहे. सिद्धिविनायक मंदिर, सिद्धटेक. सिद्धटेक हे भीमा नदीच्या काठावर वसलेले एक छोटेसे गाव आहे, जे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात आहे. अष्टविनायकांपैकी हे दुसरे महत्त्वाचे मंदिर मानले जाते. या मंदिरातील गणपतीची मूर्ती डाव्या सोंडेची नसून उजव्या सोंडेची आहे, त्यामुळेच या गणपतीला सिद्धिविनायक असे म्हणतात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सिद्धिविनायकाचे दर्शन घेणे अत्यंत शुभ मानले जाते. इतिहास आणि आख्यायिका. या मंदिराशी संबंधित अनेक कथा आणि आख्यायिका प्रचलित आहेत. त्यापैकी सर्वात प्रमुख कथा खालीलप्रमाणे आहे. विष्णू आणि मधु कैटभ राक्षस. प्राचीन काळी भगवान विष्णू जेव्हा सृष्टीच्या निर्मितीसाठी कठोर तपस्या करत होते, तेव्हा मधु आणि कैटभ नावाच्या दोन राक्षसांनी त्यांच्या मार्गात अडथळे निर्माण केले. या राक्षसांना हरवण्यासाठी विष्णूंनी अनेक प्रयत्न केले, परंतु ते यशस्वी झाले नाहीत. तेव्हा विष्णूंनी भगवान शिवाचा सल्ला घेतला. शिवांनी विष्णूंना सांगितले की कोणत्याही कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपतीची पूजा करणे आवश्यक आहे. शिवाच्या सल्ल्यानुसार विष्णूंनी गणपतीची आराधना केली. गणपती त्यांच्या तपस्येने प्रसन्न झाले आणि त्यांना दर्शन दिले. गणपतीच्या आशीर्वादाने विष्णूंनी मधु आणि कैटभ राक्षसांचा वध केला. याच ठिकाणी म्हणजेच सिद्धटेक येथे विष्णूंना गणपतीची सिद्धी प्राप्त झाली. म्हणूनच या गणपतीला सिद्धिविनायक असे नाव पडले. सिद्धिविनायक मंदिराची रचना आणि वैशिष्ट्ये. उजवी सोंड. सिद्धटेक येथील गणपतीची मूर्ती ही उजव्या सोंडेची असल्यामुळे याला सिद्धिविनायक असे म्हणतात. उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा अत्यंत कठोर मानली जाते. मंदिराची रचना. हे मंदिर एका लहान टेकडीवर आहे आणि ते हेमाडपंथी शैलीत बांधले आहे. मंदिराच्या गर्भगृहात गणपतीची मूर्ती आहे. मूर्तीचे मुख उत्तरेकडे असून ते पूर्वाभिमुख आहे. प्रदक्षिणा मार्ग. मंदिराच्या सभोवतालचा प्रदक्षिणा मार्ग खूप सोपा आहे. अनेक भक्तगण प्रदक्षिणा घालताना ओ गण गणपते नमः चा जप करतात. भीमा नदी. मंदिर भीमा नदीच्या काठावर असल्यामुळे येथील परिसर अत्यंत शांत आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेला आहे. सिद्धिविनायकाची यात्रा आणि महत्त्व. सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाची यात्रा ही अष्टविनायक यात्रांपैकी एक आहे. अनेक भक्तगण ही यात्रा करतात. दरवर्षी गणेश चतुर्थीला येथे मोठी यात्रा भरते. या दिवशी देशभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. शुभकार्याची सिद्धी. अशी मान्यता आहे की सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाचे दर्शन घेतल्यास सर्व कार्यांमध्ये सिद्धी प्राप्त होते. त्यामुळेच अनेक भक्त नवीन व्यवसाय, विवाह किंवा इतर महत्त्वाच्या कार्यांची सुरुवात करण्यापूर्वी येथे येतात. आत्मिक शांती. टेकडीवरील शांत आणि पवित्र वातावरणामुळे येथे आल्यावर मनाला एक वेगळीच शांती मिळते.